नमस्कार मित्रांनो, एकत्र करण्याचे वारे कुणाच्या पायथ्यावर काय आहे ही बातमी आपण संपूर्ण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्यातील प्रशासकीय कारभार केवळ मंत्रालयातून नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थेमधून चालतो याचा विसर पडत असताना सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची प्रक्रिया राज्य सरकारला सुरू करावी लागली. ग्रामीण भागात जिल्हा परिषद, पंचायत समितींना मिनी मंत्रालय समजलं जातं. या मिनी मंत्रालयाबरोबरच नागरिक भागात महापालिका आणि नगर परिषदेवरही अधिकार राज आहेत. पायाभूत सुविधांसाठी एव्हरी लोकप्रतिनिधीच्या नावे खडे फोडण्याची जनता प्रशासक राज काय आहेत याचा अनुभव घेत आहेत. राज्यातील एकाही शहरात धड रस्ते नाहीत. मंत्रालयात गेल्या 2 वर्षात वाढलेल्या रांगा स्थानिक पातळीवरील कुलूपबंद प्रशासकीय व्यवस्थेचे चित्र आहेत. किरकोळ कामासाठी अधिकारी सामान्य माणसाला कसे नांगवतात याचे उदाहरण मंत्रालयासमोरील रांगेत उभा असलेल्यांना विचारल्यावर मिळतं. अनेक शासन आदेश आणि अनावश्यक पत्रांचा आधार घेऊन अधिकाऱ्यांनी सामान्य माणसाला जेरीला आणलं आहे. व्यक्तिगत कामाबरोबरच पायाभूत सुविधांचा उघडलेला बोजवारा बेहाल करून सोडणार आहेत. राज्यात 809 स्थानिक स्वराज्य संस्थेपैकी केवळ 122 संस्थांवर लोकप्रतिनिधीचे राज्य आहेत. त्यामुळे महापालिका आणि नगर परिषदमध्ये आयुक्त आणि मुख्य अधिकारी, जिल्हा परिषदमध्ये सीओ आणि पंचायत समितीमध्ये बीडीओ हेच प्रशासक आहेत. सामान्य माणसाने आपले फिर्यादा घेऊन जायचे म्हटले तर यातील बहुतांश अधिकारी दिवसभर कोणत्या ना कोणत्या ऑनलाईन मीटिंगमध्ये असतात. प्रशासकीय कामकाज इतके आहेत की अपवाद वगळताच अधिकाऱ्यांना सामान्य माणसाचे ऐकायला वेळ नाहीत. त्यामुळे नव्या व्यवस्था अधिकाऱ्यांभोवती फिरत आहेत. या व्यवस्थेच्या अधिकाऱ्यांची बंदोबस्त करून आहेत असे नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थेमधील लोकप्रतिनिधी असल्याने पालकमंत्री मंत्र्यांना फारसा तापही नाही. पालकमंत्र्यांना एक अधिकारी सांभाळा की जिल्हा आणि शहर सांभाळता येते, त्यामुळे त्यांचीही सोय झालेली आहे. या निवडणुका झाल्या काय आणि नाही झाल्या काय, कार्यकर्त्यांना मध्येच बोट दाखवून मागे फिरवता येते. यानंतर बघणार आहोत आपण ठाकरे बंधूंची अस्तित्वाची लढाई. आता सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिल्याने निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. एकेकी पडलेल्या उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांनी युतीचा अप्रत्यक्ष प्रस्ताव दिला आहे. याआधी असा प्रस्ताव आला होता आणि उद्धव ठाकरे यांनी तो कसा बासनात गुंडाळला याची सामग्री संगीत कथा राज ठाकरे यांनी अनेकदा माध्यमातून सांगितले आहे. मात्र आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या अस्तित्वाची लढाई सुरू आहे.
लोकसभेत उद्धव ठाकरे यांना समाधानकारक जागा निवडून आणता आल्या नाहीत, तर विधानसभा निवडणुकीत 20 जागांचा आकडा गाठता आला. त्यामुळे पक्षात प्रचंड अस्वस्थ आहेत. राज ठाकरे यांनी मुलगा अमित याला विधानसभेत निवडणुकीत उतरले आणि पराभव स्वीकारावा लागला. एकाच वेळी सरकारवर टीका आणि संवाद अशी दुहेरी भूमिका घेतल्याने राज ठाकरे यांच्या समोर अस्तित्वाचा प्रश्न आहे. 13वरून 0वर आलेली आमदारांची संख्या, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील शून्य सहभाग आणि भूमिकेतील गोंधळामुळे कार्यकर्त्यातील अस्वस्थता अशी अवस्थेतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आता ठाम भूमिकाची गरज आहे. ठाकरे बंधू एकत्र येण्याचे वारे असेही वाहिलेले नाहीत, हे जाणकारांना आव्हान लक्षात आलेले आहेत. मग बघणार आहोत आपण शिंदेची गाडी सुसाट, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. 2 दिवसापूर्वी ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 नगरसेवकांचा शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश झाला. हे दोन्ही नगरसेवक भाजपच्या वाटेवर होते. मात्र अचानक असे काय झाले की ते शिंदे गटात गेले, याचा उलगडा अद्याप आलेला नाही. मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली पक्षप्रवेश ही शिवसेने ठाकरे गटाला जशी चेतावणी आहेत तसे की भाजपालाही आहेत. शिंदे सरकारमध्ये असल्याने महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना सामोरे जावे लागेल. हलक्यात घेतलेले शिंदे जसे ठाकरेंना डोईजड झालेत तसे ते भाजपमधील काही वरिष्ठ नेत्यांनाही झाले आहेत. थेट दिल्लीला संवाद असलेले शिंदे यांनी आपली गाडी सुसाट सोडली आहे. त्यामुळे त्यांच्या हालचालींवर बारीक लक्ष आहे. दोन ठाकरे एकत्र आल्यास शिंदेचा उधळलेला वारूला लगाम लागू शकतो असा व्यारा भाजपमधील धुरणीला असावा. भाजपच्या वाटेवरील अनेकांना शिंदे गटात जावेसे वाटणे आणि तसे घडणे हे भाजपसाठी फारसे चांगले नाहीत. शिंदे मुख्यमंत्रीपद गेल्यापासून आक्रमक झाले आहेत. ते केवळ ठाकरेंना अंगावर घेत नाहीत तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही अंगावर घेत आहेत. काश्मीरमध्ये पर्यटकांवर झालेला दहशतवादी हल्ल्यानंतर शिंदे यांनी सरकारला पर्यायी यंत्रणा उभी केली. पंतप्रधान मोदी यांचे अभिनंदन करण्यासाठी शिंदे गटात चढाओढ लागली आहे. भाजपचा कट्टर हिंदुत्ववादीचा झेंडा शिंदे यांनी अलगद हातात घेतला, तसेच काहीसा राजकीय अवकाशही ते हातात घेत आहेत. याकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष, कार्यकारी अध्यक्ष आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शांतपणे बघत आहेत. प्रारंभीच्या काळात शिंदे गटातील मंत्र्यांना काही आतंताई प्रकल्पांना स्थगिती देत फडणवीस यांनी वचपा काढण्याचा प्रयत्न केला, मात्र सध्या तरी ते शांत दिसून येत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन ठाकरे बंधूंसाठी एकत्र येणे ही अपरिहार्यता आहेत, तशीच अपरिहार्यता भाजपची किंबहुना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तर नाही ना, असा प्रश्न उतरतो. राष्ट्रवादीतही वारं, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. सत्तेच्या कुशीत जन्मलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर आता विरोधातील म्हणजेच शरद पवार यांचा गट काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. एका दैनिकाला दिलेल्या मुलाखतीत पवार यांनी यावर भाषण केलं. नेहमीप्रमाणे पवार यांच्या विधानाचे अनेक अर्थ काढत माध्यमांनी एकत्रीकरणाची चर्चा घडवून आणली. पवार गटातील काही नेते पुढे काय या विचाराने अस्वस्थ आहेत. विधानसभा निवडणुका 5 वर्षांनी येतील, तोवर काय करायचे असा प्रश्न स्वाभाविक त्यांना पडू शकतो. हेच पवार यांनी वेगळ्या भाषेत सांगितले. भाजपच्या अनेक नेत्यांना कोनाड्यात टाकूनही ते पक्षाच्या भूमिकेविरोधात ही काढत नाहीत. मात्र सत्तेत जन्माला आलेल्या पक्षातील नेत्यांना सत्तेशिवाय राहणं जमत नाही. शिवाय विरोधी पक्षातील नेत्यांनी चारू बाजूंनी कोंडी करायची असा चंगच सत्ताधाऱ्यांनी बांधल्याने संस्थात्मक पाया असलेले नेते प्रचंड अस्वस्थ आहेत. ही न फुटणारी कोंडी सध्याची ठसठसणारी जखम झाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.